नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 38 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणी कुतुब मिनार दिल्ली येथे बांधला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इल्तुमिश. इल्तुमिश यांनी मित्रांनो कुतुब मिनार दिल्ली येथे बांधला होता. पुढचा प्रश्न आहे, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. तर कोणत्या वर्षी? 1897. 1897 या वर्षी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली होती. पुढचा प्रश्न आहे, 1886च्या कोलकाता येथील काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी हे मित्रांनो 1886च्या कोलकाता येथील काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी 1906 या वर्षी मुस्लिम लीगची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय असंतोषाचे जनक असे कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, अनहॅपी इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी लाला लजपतराय. लाला लजपतराय यांनी अनहॅपी इंडिया हे पुस्तक लिहिले आहे. पुढचा प्रश्न आहे, जय जवान जय किसान जय विज्ञान अशी घोषणा कोणी दिली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा दिली होती. तर मित्रांनो, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली होती? लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली होती. तर जय जवान जय किसान जय विज्ञान ही घोषणा अटल बिहारी वाजपेयी यांनी दिली आहे. पुढचा प्रश्न आहे, गेम चेंजर हा पुस्तक कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी शाहिद अफ्रिदी. शाहिद अफ्रिदी यांनी गेम चेंजर हा पुस्तक लिहिला आहे. पुढचा प्रश्न आहे, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए थेम्स. थेम्स या नदीकाठी लंडन हे शहर वसले आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पुणे. पुणे या ठिकाणी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था आहे. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी. ऑप्शन क्रमांक डी अमृतसर. अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बाग हत्याकांड घडला होता. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून पाळला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए 9 ऑगस्ट. 9 ऑगस्ट हा दिवस ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून पाळला जातो.
पुढचा प्रश्न आहे, सायना नेहवाल ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी बॅडमिंटन. बॅडमिंटन या खेळाशी सायना नेहवाल संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, मेळघाट अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी वाघ. वाघ या प्राण्यासाठी मेळघाट अभयारण्य प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून कोणत्या अभयारण्याला ओळखले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी नांदूर मधमेश्वर. नांदूर मधमेश्वर हा मित्रांनो महाराष्ट्राचे भरतपूर या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या राज्यामध्ये खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र आहे. पुढचा प्रश्न आहे, राजीनामा देऊन पदमुक्त होणारे पहिले भारतीय पंतप्रधान खालीलपैकी कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी मोरारजी देसाई हे मित्रांनो राजीनामा देऊन पदमुक्त होणारे पहिले भारतीय पंतप्रधान आहे. पुढचा प्रश्न आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोलकाता. कोलकाता या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तोरणा. तोरणा हा किल्ला मित्रांनो शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वनस्पतींना मूळ, खोड, पाने, फूल हे अवयव नसतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए थॅलोफायटा. थॅलोफायटा मधील वनस्पतींना मूळ, खोड, पाने, फूल हे अवयव नसतात. पुढचा प्रश्न आहे, निसर्ग चक्रीवादळ कोणत्या वर्षी आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी 2020. 2020 या वर्षी निसर्ग चक्रीवादळ आले होते. पुढचा प्रश्न आहे, देवी हा रोग कशामुळे होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विषाणू. विषाणूमुळे देवी हा रोग होतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राथमिक भक्षक आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए बैल. बैल हा मित्रांनो प्राथमिक भक्षक आहे. कोणता? बैल. पुढचा प्रश्न आहे, हायग्रोमीटर या उपकरणाने काय मोजले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सापेक्ष आर्द्रता. सापेक्ष आर्द्रता हे मित्रांनो हायग्रोमीटर या उपकरणाने मोजले जाते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने ब्लॅक फंगसला महामारी म्हणून घोषित केले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी राजस्थान. राजस्थान या राज्याने ब्लॅक फंगसला महामारी म्हणून घोषित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए 1945 या वर्षी आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना झाली होती. तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? हेग. हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय आहे. तर या न्यायालयाची स्थापना 1945 या वर्षी झाली होती. पुढचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेने कोरोना संदर्भात सार्वजनिक आरोग्य आणीबाणी केव्हा घोषित केली? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी 30 जानेवारी 2020 यावर्षी जागतिक आरोग्य संघटनेने कोरोना संदर्भात सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केली आहे. पुढचा प्रश्न आहे, तोक्ते चक्रीवादळ हे नाव कशावरून दिले गेले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बोलका सरडा. बोलका सरडा या नावावरून तोक्ते चक्रीवादळ हे नाव देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी, जेफ बेजोस. जेफ बेजोस हे मित्रांनो जगातील सर्वात सध्या श्रीमंत व्यक्ती आहेत. पुढचा प्रश्न आहे, रेफ्रिजरेटरचा शोध कोणी लावला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पार्किन्स. पार्किन्स यांनी मित्रांनो रेफ्रिजरेटरचा शोध लावलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 38 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.